गुड मॉर्निंग मित्रांनो, वाजलेले आहेत बारा आणि सफाई कर्मचारी आपली साफसफाई करून घेत आहे दुकानाची. कसं वाटतंय? बरं वाटतंय. रोज मी करतो, आज हे करतीये, खोटं बोलती माहिती का?
काही संबंध नाहीये, काही संबंध.
नाही हा कोण करतो रोज मग?
येऊन बसायचं फक्त तेवढं कळतंय इथे येऊन.
कोण म्हणलं तुला?
हा ना.
म्हणजे मी येऊन बसतो का फक्त?
हा, हो,
फक्त आता काहीच काम करणार नाही.
ठीक आहे ना.
हा
तेच करता, येऊन बसायचं, मोबाईल रिपेअर करायचे बस.
भाऊ लय डोक्याचं काम आहे, कोणाला जमतं काय मोबाईल रिपेअर करायचं? झाडू मारायचं काम कोणाला जमू शकतं? विषय आहे होय. तर आता आम्ही आमचा माल लावून घेतलाय, माल फुल आहे आपल्याकडे. आता आपण कॉम्प्युटरचं नवीन सेक्शन चालू करतोय कॉम्प्युटरसाठी, नाही का? लॅपटॉप, कॉम्प्युटर ॲक्सेसरीज वगैरे तुम्हाला दाखवतो, एकच मिनिट. तर सेक्शन आम्ही खाली केले, तर आम्ही पूर्ण कॉम्प्युटरचं मटेरियल ठेवणार आहे. अख्खं इथं कॉम्प्युटर रिपेअरिंग वगैरे चालू करणार आहे. इथं आपलं मोबाईलचं आहे. हे मासे होते, मेले, विषय संपला यांचा. हिने ऑक्सिजनच दिला नाही माशांना.
हा ना, माझ्या माझी चुकी आहे.
<laughs> तुझी चूक आहे सगळी. तर आपल्याकडं ओरिजिनल वगैरे बोट बीट सगळे, सगळ्यांनी विजिट करा भावांनो परत. आणि आता मी माल भरलाय, आता येणार आहे उद्या माल. कधी येणार आहे? तर येणार आहे लवकर, त्या पण ऑफर टाकन तुम्हाला, धमाकेदार ऑफर नसते.
तर आता इथं कवर लावायचं काम चालू आहे. तीन तीन जाळ्या घेऊन आलेत काल, एवढे कवर आणलेत. तर
तर मित्रांनो आम्ही कवर घेऊन आलेलो आहे.
हम्म
कवरसाठी जाळी मारायचं काम चालू आहे जरा आमचं. इथं पीसीचं इथं पण मारायचे, स्लेप मारायचे जरा थोडं अजून वाढवायचं काम चालू आहे थोडं.
नवीन नवीन कवर येणार आहेत. फोटो टाकेल, तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. हे आयफोनचे कवर आहेत आपल्याकडं.
जेवायला काय बनवलं?
जेवायला उपवास आहे, ते खाली ठेवा स्प्रे.
तर आमची जाळी मारून झालेली आहे आणि कवर एवढे कवर आलेले आहेत. आता कवर लावायचं काम चालू आहे.
काय लावाय
काय कळत नाही यांना कुठले मॉडेल आहे काय आहे.
काय काय डोकं मग काय.
डोकं हँग झालंय का? सगळ्या प्रकारचे कवर आणले, सगळ्या मॉडेलचे ठिकाणी. अशा प्रकारे आपली जाळी लावून झालेली आहे आणि आपला कॉम्प्युटरचा माल आलेला आहे. हे इकडे दाखव तुला, कॉम्प्युटरचा माल आलेला आहे.
होय, बंडल भरून आला निसता. माऊस, कीपॅड सगळे सगळं आपल्याकडे. गेमिंग माऊस आहे सगळे. कसं आहे?
राउटर पण.
राउटर पण लय. अजून काय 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 अजून तिकडं माल आहे. सगळे कवर आणले, अख्खं लावून टाकायचं. आता लावल्यानंतर कसं भरते बघा.
काळ दिसतंय त्याच्यात सगळं.
काळी तर काळी दिसणार ना तुम्ही. स्टॉक बाय स्टॉक आहे आपले पास.
अशा प्रकारे आपले सगळे कवर लावून झालेले आहेत. सगळ्यांनी एवढी मेहनत करून सगळे एवढे मॉडेल एकत्र बनवून बनवून आधीच कवर शोधायला आम्हाला लय टाइम लागतो, तर जरा आता कमी टाइम लागायला लागलाय थोडा एवढे सगळे कवर लावल्यामुळं.
अजून काय आणले?
अजून जे तुम्हाला दाखवलं होतं, कम्प्युटर दाखवलं होतं, सगळं कम्प्युटरचं सामान आणलेलं, तर सगळं लावून घेतलेलं आहे व्यवस्थित. सगळे माऊस आहे आपल्याकडं, कीबोर्ड आहे, वायरवाले, तर त्याच्यावरच्या ऑफर वगैरे आता तुम्हाला
आपल्या पेजला दिसणार आहे पूर्ण नाही का, काय काय टाकणार आहे आपण सगळं टोटल. स्टँड आहेत, लॅपटॉपचे स्टँड ज्यांना पाहिजे असेल त्यांना सगळ्या व्हरायटीमध्ये माऊस, कीबोर्ड, साऊंड सगळं आहे आपल्याकडे वायरलेस. आणि कवर भरपूर प्रकारचे आहेत. व्हिजिट करा शॉपला. हेडफोन आहेत आपल्याकडं. आता नवीन नवीन ऑफर पण लावणार आहे आपण खतरनाकमध्ये. तर मित्रांनो, एअरबडचे कवर पण आलेले आहेत. एअरबड प्रो, प्रो टू आणि फॅन्सी हेवी कवर आहेत एकदम. अं, का आपलं बाईक स्टँड आहेत, कार स्टँड आहे, जे पाहिजे ते. समजलाय? समजाय काय?
तुम्ही फक्त बोला आणि ऑर्डर करा.
बस.
<laughs>
हे आपला रिपेरिंग खाना, तवाल खाना, रिपेरिंग खाना आमचा कसा आहे?
सगळा कचरा कवर रोज साफ केलं तरी दुसऱ्या दिवशी तिथं तेच होणार आहे.
आहेच मोबाईल एवढा आपल्याकडे. विषय काय गंभीर, तात्या खंबीर.
आमचे फिश <laughs>
मांस आणलंय मी, मांस. कुठे गेलो, कुठे गेलो? कसं आहे यो हो हो हो.
आणि ते हे पण दाखवा,
काय?
ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर.
हो, आता आम्ही
पर तोंडात डोळ्यात घाला आमच्या मोबाईल. <laughs>
तर मित्रांनो, आता आपण आहे ना पूर्ण स्टॉक लावलाय आणि ऑफर पण लावणार आहे खतरनाक मध्ये. आणि तुम्ही लवकर लवकर आपल्या स्टोअरला व्हिजिट करा.
ज्यांना शक्य असेल, पॉसिबल असेल त्यांनी व्हिजिट करा.
हा, आणि कॉम्प्युटरचे ऑफर परत नवीन काहीतरी घेऊन येणार आहे खतरनाक मध्ये. परत रिस्पॉन्स तुम्ही कसा देताय बघू आपण. आणि मी गावाला चाललोय.
Bye bye.
ही पहिली पोरगी आहे, ती म्हणते लगेच जावा, काय घेणं देणंच नाही. वैतागली का मला?
हा, लय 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 एवढा त्रास कोणी दिला नाही.
<laughs> हा का? मग जा घरी तुझ्या.
खरं का?
हं?
खरं का?
हा.
टाटा.
चल.
तर आता आपण जेवण करून घेऊ. चल जेवायचं नाही.
आता काय आले?
काय आले?
डे चालू होणार आहे. व्हॅलेंटाईन डे आलेला आहे. व्हॅलेंटाईन डे
आपण तसलं काय मानत नाही. आपण डायरेक्ट शिवजयंती, एकच जयंती, शिवजयंती. व्हॅलेंटाईन डे बिलेंटाईन हे नाही मला खर्च करायला होती.
ते पण करायचं, पण सगळंच करायचं ना. <laughs>
काय नाही, व्हॅलेंटाईन बिलेंटाईन काय नसतंय, सगळं फेक असते. झालंय आता लग्न, संपला विषय. आता काय नाही, आता भांडी घासायचं फक्त.
हम्म.
आता काय लग्नाच्या आधी व्हॅलेंटाईन बिलेंटाईन असतं रे सगळं. हो हो अफवा आहे हो, देखो मत.
ठीक आहे ना.
तुला न्यूज चॅनल लावून देतो मी रोज. तसलं काय बघत नको जाऊ रे.
रील पण अशा यायला लागलेत, किती खर्च होणार आपला सेवन डेजची यो.
<laughs> हा ना, मला पाठवलाय माहिती मला तो. <laughs> मी देतो एक दिवशी हेडफोन, एक दिवशी मोबाईल, एक दिवशी माऊस. म्हणजे कसं आहे, रिटर्न मध्ये आपल्या दुकानातच येईन परत.
हो,
<laughs>
तुमच्यासारखं डोकं तुम्हालाच आहे ना.
नाही, विषयच नाही. माझ्यासारखं डोकं कोणालाच नाही. आरडीज ब्रेड. तर बघू आता मला गावाला जायचंय. व्हॅलेंटाईन बिलेंटाईन गावालाच करेन मी.
ठीक आहे, ठीक आहे, बाय बाय.
चला तर भेटूया लवकर आपण गावाला जाऊन.
बोल.
थोडंफार काम आहे, तुम्हाला दाखवतो काय काम करतो मी जरा वेगळं काहीतरी. भेटूया नंतर थोड्याच वेळात.